Solapur महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीसंदर्भात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी मिशन सोलापूर महानगरपालिका निवडणूक समिती सदस्यांची महत्त्वाची बैठक काँग्रेस भवन सोलापूर येथे आयोजित केली होती. यावेळी संघटनात्मक बांधणी, जनसंपर्क, प्रभाग रचना, भाजप महायुती सरकारचे अपयश आणि स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करणे याबाबत समिती सदस्यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे मार्गदर्शन करताना म्हणाले की, भाजपला सत्तेचे विकेंद्रीकरण आवडत नाही, म्हणून ते राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याच्या विरोधात आहेत. जवळपास गेल्या चार वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. शेवटी न्यायालयाच्या आदेशाने निवडणुका होणार आहेत. राज्यात भाजप महायुती सरकारमध्ये सुरू असलेली बाष्कळ बडबड, दडपशाही, महिला अत्याचाराची प्रकरणे वाढलेली आहेत. त्यामुळे भाजपबद्दल लोकांमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली आहे. सोलापूर महानगरपालिकेत सुद्धा भाजपने अंधाधुंदी कारभार केला. आपल्या सर्वांना सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाने आता नियोजनबद्ध कामाला सुरुवात करणे आवश्यक आहे. युती करायची का नाही याबाबत पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील. महापालिकेत पदाधिकारी नसल्यामुळे महानगरपालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार आणि शहराची दिवसेंदिवस बिघडत चाललेली परिस्थिती पाहता सत्ताधाऱ्यांना धडा शिकवण्याची वेळ आली आहे, असं देखील शहराध्यक्ष नरोटे यावेळी म्हणाले. या बैठकीत शहराध्यक्ष चेतन नरोटे, ज्येष्ठ नेते महादेव अण्णा चाकोते, माजी महापौर संजय हेमगड्डी, आरिफ शेख, अलका राठोड, सुशीला आबुटे, नगरसेवक रियाज हुंडेकरी, शिवा बाटलीवाला, प्रवीण निकाळजे, प्रवक्ते अशोक निंबर्गी, प्रदेश यंग ब्रिगेड अध्यक्ष सुदीप चाकोते, वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील रसाळे, कार्याध्यक्ष मनोज येलगुलवार, हनुमंतू सायबोलू, सुशील बंदपट्टे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्यासह इतर समिती सदस्य यावेळी उपस्थित होते.
सोलापूर शहराच्या वतीनं आपण आदरणीय आपले ज्येष्ठ नेते सुभाष शिंदे व खासदार प्रणिती यांच्या मार्गदर्शनाखाली एक कोर कमिटी पन्नास लोकांची आपण या ठिकाणी स्थापना केलेली आहे. त्या कोर कमिटीमध्ये मधले एक पंधरा वीस नावं, शहर मध्यमधले एक पंधरा वीस नावं आणि दक्षिणचा जो भाग आहे त्यामधले पंधरा वीस नावं असे पन्नास पंचावन्न लोकांची आपण यादी या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि यादी करत असताना त्यामध्ये ज्येष्ठ नेते निळोबार सर असेल, चाकोते साहेब असतील, महादेव अण्णा असेल, अनेक ज्येष्ठ लोकांचा देखील माजी महापौर असेल, आपले सगळे माजी नगरसेवक फ्रंटल, ज्यांना अनेक वर्षाचा इलेक्शन लढवला अनुभव आहे, असे सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक, सर्व फ्रंटलचे आमचे महिला अध्यक्ष, सर्वांना ह्यात समावेश करून सगळ्यांना घेऊन आपल्याला येणारी महानगरपालिका काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्याकरता आपल्याला सगळ्याला या ठिकाणी प्रयत्न.